तर मित्रांनो, आज आपण लिंबच्या मैदानात आलो आहोत.
हा.
दादा नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
निर्देश अरविंद जाधव.
कुठून आला आपण?
यवतमाळ.
यवतमाळवरून.
हा.
म्हणजे खास या मैदानासाठी आला होता?
हा.
कधी निघालाय काय?
परवा निघालो होतो, काल बारामध्ये आराम केला, रात्री आलो इथं.
म्हणजे काय नक्की एवढ्या लांबून येण्याचा विचार कसा काय केला?
आता नियोजन इकडं चांगलं होतं, म्हणलं जाऊन बघू, म्हणलं एकदा इकडचं बी मैदान खेळू.
काय सांगाल, बैलांची नाव काय काय आहेत आपले?
भैरव आणि वादळ.
वादळ. काय सांगाल तिकडचा तुमच्या म्हणजे काय असतो खेळ, कसा असतो काय?
आमच्या भागात काय असते, सेकंडावर असतं, शंकरपट म्हणून.
बर.
हा.
मग इकडे यायचा निर्णय म्हणजे काय, इकडच्या पहिल्यांदा पळतात बैल हे?
हा, पहिल्यांदाच.
का आणि ड्रायव्हर आपला कोण असतो काय?
मी जाणतो गाडी.
तुम्ही जाणता. कसं काय म्हणजे इकडच्या मैदानात तीन फेऱ्याचा मैदान निर्णय कसा घेतला पळवायचा काय?
जोडीदार आहे इकडं.
हा.
त्यांना फोन केलता, संभाजीनगरवाले, जालनावाले जोडीदार आहे. जवळजवळ आम्ही सेकंडावर करतो तिकडं. म्हणे असं असं आहे, या म्हणे, म्हणलं येतो.
बर. काय सांगाल खासियत, काय सांगाल या जोडीची?
जोडी घरचीच गाडी आहे. दाजी मेवण्याची गाडी आहे.
बर.
हा, गाडीला लई गॅस लागतो गावाकडे, गाडी गाडी 2 नंबर 3 नंबर गावाकडे कवाई करते, 1 नंबर करते.
एक नंबरच करते.
हा, चांगली गाडी पळते.
बर. आणि बैलांचे वैशिष्ट्य काय सांगाल आता भैरव आणि वादळची?
याचं वैशिष्ट्य काय म्हणजे बैल लांबीला कम आहे.
हम्म, हम्म.
बेटा बांधायचा वस्तू आहे.
ओके, किती वर्षाचा आहे साधारणतः?
आता हे 3 वर्षाचा बैल आहे.
3 वर्षाचा आहे.
हा.
आणि वादळ?
वादळ आहे ते 3 वर्षाचं वादळ आहे.
तर मित्रांनो, आपण बघू शकता की खास
ते दुसरा आहे, हे आता दात लावलाय, कडदात आहे.
यवतमाळ म्हणून आपल्या लिंब येथे ही जोडी पाहायला आली आहे. काय आज अपेक्षा काय असतात दोन्हीकडून?
काय नाही, आता साथ दिली तर काही बी असं होऊ शकते.
नक्कीच, बरोबर.
नक्कीच.
काय नाव आपलं म्हटलं तुम्ही?
निर्देश अरविंद जाधव.
आणि ड्रायव्हर तुम्हीच आहे?
मीच आहे.
नक्कीच तुम्ही एवढ्या लांबून आला, तुम्हाला यश मिळून झालं आजच्याच मैदानात, ही तुम्हाला शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद.